राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू. पहिल्याच दिवशी आरक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक. जरांगेंचा बोलवता धनी कोण हे कळत नसेल तर गृहमंत्री पदाचा राजीनामा द्या. संजय राऊत यांचं देवेंद्र फडणवीस यांना ओपन चॅलेंज. फडणवीसांना राज्यासह देशात अडचणीत आणणार, जरांगे यांचा इशारा. संचारबंदी उठवा, मुंबईत येऊन दाखवतोच, जरांगे यांचं फडणवीसांना आव्हान. अंबडमध्ये संचारबंदी असल्यानं जरांगे पुन्हा अंतरवालीतल्या उपोषणस्थळी. सहकाऱ्यांशी चर्चा करून उद्या पुढचा निर्णय घेणार. विकासाच्या मुद्द्यासाठी एकत्र आलो, वरिष्ठांचा अनादर करण्याचा हेतू नाही. सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजित पवार यांचं जनतेला पत्र. आणि ज्ञानवापी मशिदीमध्ये पूजा सुरू ठेवण्यास अलाहाबाद कोर्टाची परवानगी. मशिदीतल्या तळघरात पूजा चालू राहणार.